येत्या पावसाळ्यात नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी मान्सूनपूर्व कामांचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात बैठक पार पडली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली असून या बैठकीत मान्सूनपूर्व कामे मे अखेरपर्यंत पूर्ण करा अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी येडगे यांनी अतिवृष्टीमुळे बाधित होणाऱ्या गावांची यादी करून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ॲक्शन प्लॅन तयार करा, याचं नियोजन, पुरामुळे बंद रस्त्यांसाठी पर्यायी मार्ग तयार करावेत, अपुऱ्या कामांची यादी करून डागडुजी व दुरुस्तीची कामे मे अखेर पूर्ण करावीत, वादळ, वारा, पावसामुळे विद्युत वाहिन्या, वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी देखभाल दुरुस्ती करावी, भूस्खलनाचा धोका असणाऱ्या गावांना भेटी देऊन पाहणी करावी, सर्व नियंत्रण कक्षांचे दूरध्वनी व हेल्पलाईन क्रमांक अद्ययावत करावेत अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, KOLHAPUR महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ तसेच सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA, KOLHAPUR.